राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झाले आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे दोनशे पंचवीस वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव सहाशे रुपयापासून दोन हजार एकशे पाच रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज विकलेले आहेत. लासलगाव येथे कांद्याचे भाव कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैदराबाद येथे आज नव्वद गाड्यांची आवक ही होती. कर्नाटकाचे चाळीस टक्के कांदे यामध्ये होते. कर्नाटकाचे कांदे तीनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेले आहेत. तर महाराष्ट्रातील साठ टक्के आवक यामध्ये होती. यामध्ये अहिल्यानगर व बीड एरियातला कांद्याचे काही लॉट दोन हजार पाचशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. फुलगोळा साईज कांदे दोन हजार तीनशे दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. अनक्वालिटी कांदे आठशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. नाशिक क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, हैदराबाद येथे मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये थोडीशी घसरण आज बाजारभावामध्ये आहे. सरासरी कांद्याचे भाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.